फोटो काढला.
हे बघा ना, हे बघा ना साहेब.
हा, काय खुपसलं? हे रॉड खुपसलं तिथं?
हो, रोड खूप असलाय.
हा नाही.
पूर्ण सूज आहे, म्हणजे पूर्ण पाठीवर, अंगावर.
हा हा हा, नाही सांगितलं मला आपल्या पोरांनी सगळ्यांनी सांगितलं.
एक्सरे सांगितलं होता, ते एक्सरे काढले का?
ते त्यांच्याकडेच आहेत ना, दिले नाहीत ना, काढून घेतले.
पण ऐका ना, सकाळी जेव्हा आम्ही फिर्याद दिली ना तेव्हा त्यांनी, मीच गेले होते फिर्याद द्यायला, लेटर दिलं त्यांनी आणि ऍडमिट सुद्धा करून घेतलं नाही ह्या लोकांनी सकाळपासून.
काळजी करू नका, आम्ही आहे सोबत तुमच्या. तुम्ही काळजी करणार काय.
सकाळी आम्ही फिर्याद द्यायला गेलो ना तर ते म्हणले आम्ही लेटर देतो, त्याला ऍडमिट करा. पण इथले लोक काय म्हणले, आ, ही मीच होते फिर्याद द्यायला, ते म्हणे नाही आम्ही ऍडमिट नाही करीत, सकाळची ड्युटीला मॅडम हे काय यांचे स्टॉपचे लोक.
कोण म्हणलं तुम्हाला?
हा म्हणे स- जे सकाळचे.
पाच मिनिटात झिरो मिनिटं आलो. तुम्ही काळजी करायची नाही. हे काय आपल्याला
अहो, एक बाय तिचं तर किडनीचा आजार आहे पुरीला, किडनी मध्ये खराब आहे आणि जेव्हा ती विकती भंगार तेव्हा ती लेकरा बाळाला घाली.
हां
हा? आणि हा, आणि दुसरी जी तिची मुलगी आता डिलिव्हरीला आली, जेव्हा करते आणि तेव्हा खाणार येत.
हा ती ती सांगत होती ती. उद्या उद्या ऐका, उद्या सकाळी आहे ना दोन्हीच्या घरच्यांना आपण किराणा भरून देऊ पहिली.
आम्ही पण तेच करतोच ना. हा हा
हा, शिवसेने शिवसेनेकडून किराणा भरून देऊ, त्यांना मदत करू.
हा हा हा
हा, आणि उद्या सकाळी अकरा वाजता तो जे ज्या मॅडमने आपल्याला इथं हे केलं, तिला घेतलं नाही, त्या मॅडम त्या मॅडमचं नाव विचारलं आम्ही, विशाखा शिंदे म्हणून आहे.
हा, घेतलं नाही सर, आज तीन वाजूच सर होतो आम्ही इथं. हा.
ते स- आम आम आंपेले साहेब आहे ना, जे सिव्हिल सर्जन, त्यांच्या संग उद्या आपल्याला साडे दहा वाजता तिथं यायचं आहे. तर तुम्ही साडे दहा वाजता सगळ्या महिला सगळे जे इथं इथं यायचं साडे दहा वाजता.
येऊ ना. हा हा. इथंच यायचं, तुम्ही या उद्या इथं, आपण सगळी व्यवस्था
आणि उद्या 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 मी पैसे देतो, तुम्ही किराणा भरून टाका. हा, हे जाऊ बाळा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.